गणपती बाप्पाच्या जयघोष करीत पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषामध्ये पेण तालुक्यातील गणेश भक्तांनी 10 दिवसाच्या बाप्पाला अश्रू भरल्या डोळ्यांनी निरोप दिलाय. संध्याकाळनंतर पेण शहरातल्या प्रत्येक वाड्यामधील गणपती बाप्पाच्या मिरवणुका काढण्यात आल्या, तर पारंपरिक वाद्यावर ठेका धरत भाविकांनी नृत्य करत नदी आणि तलावापर्यंत बाप्पाची मिरवणूक पार पाडली. यानंतर विसर्जन स्थळावर पोहोचल्यानंतर सामूहिक आरत्या करून मोठ्या भक्तिभावाने या गणपती बाप्पाचं विसर्जन सोहळा पार पाडला. तर विसर्जनाच्या वेळी कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी पेण तालुक्यातील पोलिसांनी सुरक्षेच्या दृष्टीने खबरदारी घेतली होती. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी. आर्णी येथे हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जन्मदिनानिमित्त रक्तदान समितीच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सर्व स्तरातून या रक्तदान शिबिराला मोठा प्रतिसाद मिळाला. 153 रक्तदात्यांनी रक्तदान करून समाजाप्रती असलेली आपली जबाबदारी पार पडली. यावेळी अनेक सामाजिक संस्था, राजकीय नेते, विविध पदाधिकारी, पत्रकार, डॉक्टर्स, व्यापारी संघटना, जश्न ए ईद मिलादुन्नबी रक्तदान शिबिर समितीच्या वतीने सर्व रक्तदाते, उपस्थित मान्यवर आणि सहकार्य करणाऱ्या संघटनांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी पूजा ढाले आणि आरिफ खान यांनी.
घ्यायलाच आली बा.
गणेश विसर्जन म्हटलं की डीजेवर मोठ्या आवाजात गाणी लावून धिंगाणा करणारी तरुण पिढी आपल्या डोळ्यासमोर येते. मात्र या परंपरेला पूर्णविराम देत उमरखेड तालुक्यातील टाकळी या गावकऱ्यांनी पारंपरिक संत विचारांच्या भारूड भजनाच्या तालावर लेझिम खेळत गणपती विसर्जन मोठ्या उत्साहात पार पाडले. साधू संतांच्या परंपरेचा आनंद घेत अनावश्यक खर्च टाळत आपल्या धर्माची होणारी विटंबना टाळावी असा संदेश या विसर्जन मिरवणुकीतून देण्यात आलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
हिम्मतनगर येथील जागृत देवस्थान असणाऱ्या परमेश्वर मंदिरातील मानाचा गणपतीचा टाळ मृदुंगाच्या तालावर भक्तिमय वातावरणात कनकेश्वर तलावामध्ये विसर्जन करण्यात आलं. यावेळी मंदिराचे उपाध्यक्ष महावीरचंद श्रीमाळ, सेक्रेटरी अनंता देवकते, पोलीस निरीक्षक अमोल भगत इत्यादी मान्यवरांच्या हस्ते बाप्पांची महाआरती देखील करण्यात आली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सोपान बोंपिलवार यांनी. वसमत तालुक्यात ढोल ताशाच्या गजरात आणि भक्तिमय वातावरणात बाप्पाचा जयघोषात पुढच्या वर्षीची आस लावून लाडक्या बाप्पाला निरोप दिलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गिरीश देशमुख यांनी. उमरखेड तालुक्यातील 20 ते 25 खेड्यातील भाविक भक्त गणेश चतुर्थीच्या निमित्ताने लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी उमरखेड येथे येतात. त्यामुळे पोलीस प्रशासनाने तगडा बंदोबस्त ठेवला होता. पण भर पावसात ढोल ताशांच्या गजरात महेश्वरी खुले नाट्यगृह या ठिकाणी तयार केलेल्या कृत्रिम तलावामध्ये घरगुती गणपतीचे विसर्जन करण्यात आले. यावेळी विभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात गणेश विसर्जनाची सांगता होत आहे. मुंबईच्या गिरगाव चौपाटीवर हजारो भाविकांच्या उपस्थितीत घरगुती तसेच सार्वजनिक मंडळाच्या गणेश मूर्तीचे विसर्जन झाले. उत्साह, भक्ती आणि पर्यावरणपूरक संदेश देत पारंपरिक वाद्याच्या गजरात हा सोहळा पार पडला. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी. अनंत चतुर्दशीच्या निमित्ताने गिरगाव चौपाटीवर झालेल्या भव्य गणेश विसर्जन सोहळ्यासाठी खास थायलंडवरून काही नागरिकांनी उपस्थिती लावली. गिरगाव चौपाटीवरील हा क्षण महाराष्ट्राच्या समृद्ध परंपरेला आंतरराष्ट्रीय ओळख मिळवून देणारा ठरला आहे. गणेश विसर्जनातील उत्सव भक्तिभावाचा गजर आणि श्रद्धेचा अनुभव घेत त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
What about tell about Ganesh Visarjan today's festival in India?
I was studying from here, so this is one of my favorite festival. I came here every year, and I made Ganpati over there also. Yes.
You coming from?
Thailand, Bangkok.
So what about worship Ganpati Bappa in Thailand worship?
Yeah, there is a lot of money there also, but I mostly come here. Yes, better.
तर आपण पाहिलं की जे श्री गणेश असं त्यांनी म्हटलेलं आहे, थायलंडच्या बँकॉक येथून ते मुंबईमध्ये आलेले आहेत आणि त्यांनी गणपती बाप्पाची जी मूर्ती आहे स्थापन केल्यानंतर आज त्याचं विसर्जन करण्यात येत आहे. मुंबईच्या गिरगाव चौपाटी या ठिकाणी गणपती बाप्पाचं आज विसर्जन करण्यात येत आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी शेकडोंच्या संख्येने गणपती बाप्पाचे जे भाविक आहेत, श्रद्धाळू आहेत, त्यांच्यासोबत गणपती बाप्पाची मूर्ती विसर्जित करण्यासाठी गिरगाव या ठिकाणी पोहोचत आहे आणि पूर्णपणे भक्तिभावाने आणि हृदय अंतःकरणाने ते या ठिकाणी गणपती बाप्पाचं जे विसर्जन आहे ते करण्यासाठी तत्पर झालेले आहेत. काही वेळातच गिरगाव चौपाटीच्या अरबी समुद्रामध्ये गणपती बाप्पाचं विसर्जन करण्यात येणार आहे. मी विनोद कांबळे, व्हिडिओ जर्नलिस्ट किशोर गायकवाडसह News Marathi 24x7 Mumbai.
अनंत चतुर्दशीच्या पावन पर्वावर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सपत्नीक आपल्या शासकीय निवासस्थानी पारंपरिक विधीसह भक्तिमय वातावरणात कृत्रिम तलावात गणेश मूर्तीचे विसर्जन केले. गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर याच्या जयघोषांनी परिसर दुमदुमला. मुख्यमंत्र्यांनी यावेळी राज्यातील जनतेसाठी समृद्धी, सुख आणि शांततेची प्रार्थना करत पर्यावरणपूरक गणेश उत्सवाचा संदेशही दिला. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.